दिल्ली विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपाकडून संघटनात्मक पातळीवर मोठे फेरबदल केले जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांचा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आलाय, ज्यामुळे मार्चच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. होळीपूर्वी म्हणजेच चौदा मार्चपूर्वी भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळू शकतात, असं एका मीडिया हाऊसने म्हटलंय. भाजपचे नवीन अध्यक्ष कोण असणार आहे, त्यांच्या समोरची कोणती आव्हानं असणार आहेत, हे सर्व जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने जे पी नड्डा यांच्याकडे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सोपवली. त्याआधी अमित शाह हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी आक्रमक प्रचार केला आणि केंद्रामध्ये भाजपला सत्ता मिळवून दिली. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेल्या मोठ्या विजयाचं श्रेय अमित शाह यांना दिलं जातं. त्यांच्या कार्यकाळामध्ये भाजपने उत्तराखंड, महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू आणि काश्मीर, गुजरात, हिमाचल प्रदेश, मणिपूर, झारखंड, आसाम आणि त्रिपुरा या राज्यांमध्ये निवडणुका जिंकल्या. तसेच नागालँड आणि मेघालयामध्ये आघाडी मिळवली आहे. मात्र मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड सारख्या प्रमुख हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. याशिवाय दिल्ली विधानसभा निवडणुकीत सुद्धा भाजपला मोठं अपयश आलंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने स्वबळावर तब्बल तीनशे तीन जागा जिंकून पुन्हा एकदा सत्तेत येण्याची किमया करून दाखवली. तेव्हा अमित शाह यांच्याकडे केंद्रीय गृहमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. जून दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने पहिल्यांदाच पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून जे पी नड्डा यांची निवड केली. जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्यांची एकमताने भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान अमित शाह यांच्याकडून राष्ट्रीय अध्यक्षपदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर जे पी नड्डा यांना अनेक मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. नड्डा यांनी पक्षाध्यक्षपदाची धुरा स्वीकारल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याबरोबर प्रभावी कार्यसंबंध प्रस्थापित केले. पक्षातील अंतर्गत सूत्रांनी सांगितलंय की भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सांभाळताना नड्डा यांनी आपली उपयुक्तता सिद्ध करून दाखवली. पक्षात त्यांना एक चांगला वक्ता म्हणून ओळख मिळाली आहे. त्यांच्या प्रभावशाली भाषणांमुळे इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांनी भाजपाची कस धरली आणि संपूर्ण देशभरात पक्षाला मोठी बळकटी मिळाली आहे. चौसष्ट वर्षीय जे पी नड्डा यांनी भाजपला लोकसभा आणि विधानसभा अशा सव्वीस निवडणुकांमध्ये विजय मिळवून नवीन विक्रम प्रस्थापित केला. दोन हजार तेवीसच्या अखेरीस भाजपने मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड राज्यांमधील सत्ता कायम ठेवलेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत नड्डा यांनी भाजपा आता स्वयंपूर्ण असून पक्षाला पूर्वीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आवश्यकता नाही असं विधान केलं, ज्यामुळे भाजपा आणि आर एस एस मधील मतभेद उघड झाले आणि त्याचा परिणाम पक्षाच्या कामगिरीवर झाला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा या तीनशे तीन वरून दोनशे बेचाळीस पर्यंत घसरल्या. विरोधकांनी संविधान बचावाचा नारा दिल्यानंतर मागासवर्गीय समुदायातील मतदारांनी भाजपकडे पाठ फिरवली. भाजपने मित्रपक्षांच्या मदतीने केंद्रामध्ये सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केल्यानंतर जे पी नड्डा यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं. याशिवाय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना मुदतवाढ सुद्धा देण्यात आली. जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने गेल्या वर्षी झालेल्या हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. नुकत्याच पार पडलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीतही पक्षाला अभूतपूर्व यश मिळालं.
याचं संपूर्ण श्रेय जे पी नड्डा यांनाच दिलं जात आहे, असं पक्षातील अंतर्गत सूत्रांनी सांगितले. जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने उत्तर, पश्चिम, पूर्व आणि ईशान्य भारतामध्ये आपली पकड मजबूत केली, परंतु दक्षिण भारतामध्ये पक्षाला अद्यापही हवं तसं यश मिळवता आलेलं नाहीये. त्यामुळे भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांसमोर या प्रदेशामध्ये पक्षाचे वर्चस्व निर्माण करण्याचं आव्हान असणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुकीत भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. तमिळनाडू, केरळ आणि तेलंगणामध्येही पक्षाला मोठं अपयश आलं. आंध्र प्रदेशात भाजपा सध्याच्या सत्ताधारी आघाडीतील लहान भागीदारी आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी हे मान्य केलं आहे की दक्षिण भारतातले लोक अजूनही भाजपाकडे उत्तर भारतीयांचा पक्ष म्हणूनच पाहतात, ज्यामुळे पक्षाला स्थानिक मतदारांवर पकड मिळवण्यामध्ये सातत्याने अपयश येते. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.